कोल्हापूर साडेतीन शक्तिपीठातील मुख्य करवीर वासिनी महालक्ष्मी देवीचे स्थान. कोल्हापूर म्हटलं की आठवतं कोल्हापूरची झणझणीत मिसळ, कोल्हापुरी साज, कोल्हापुरी चपला आणि Rankala Talao. चला तर मग माझ्याबरोबर कोल्हापूरला. सयाजी हॉटेलवर चेक इन करून लगेच बाहेर पडले. सयाजी हॉटेल खूपच मस्त होतं. हॉटेलची रूम टूर मी व्हिडिओच्या शेवट देईन.
साडी बिडी नेसून तयार झाली आहे. आता अंबाबाईचं दर्शन घ्यायला चालली आहे देवळात. मस्त. आता हॉटेलमधून बाहेर पडते. आता हे आमचं हॉटेल आहे. फक्त ना अंबाबाईच्या इथे पार्किंग मिळायला थोडं कठीण जातं, त्यामुळे मी आता रिक्षानेच चालली आहे तिकडे.
महालक्ष्मी किंवा अंबाबाई मंदिराला जवळपास बाराशे वर्षांचा इतिहास आहे. चालुक्य राजांनी या मंदिराला भव्य स्वरूप दिले. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधले आहे. काळ्या दगडात बांधलेल्या या देवळाचा मुख्य गाभारा, मंडप व गर्भगृह काळ्या दगडात कोरलेले आहे. मंदिराच्या चारही बाजूला प्रवेशद्वारे आहे.
गाभाऱ्यात गर्दी वगैरे भरपूर असते आत गेल्यावर, तर तुम्हाला ज्यांना वेळ नसेल त्यांनी इथून मुखदर्शन पण घेऊ शकता. सो ते एक मला चांगलं वाटलं, म्हणजे अगदीच वेळ नसेल आणि दोन दोन तीन तीन तास लाईनीत उभं राहायचं, तर त्यापेक्षा तुम्ही मुखदर्शन पण घेऊ शकता. आणि आज माझा दिवस खूपच छान गेलाय, मजेत गेलाय, कारण वाढदिवस आणि अंबाबाईचं दर्शन हे दोन्ही छान जुळून आलंय योग यावेळेस.
नऊ नोव्हेंबर व एकतीस जानेवारीला मंदिरात किरणोत्सव साजरा होतो. यावेळी मावळतीच्या सूर्याची किरणे देवीच्या मूर्तीवर पडतात.
कोल्हापूरचं अंबाबाईचं दर्शन घेऊन अजून एका कोल्हापूरच्या प्रसिद्ध ठिकाणी आली आहे, रंकाळा, Rankala Talao. काळोख झालाय आता जरा, तिकडे दर्शनाला उशीर झाला आम्हाला, खूपच गर्दी होती आज. म्हणजे मस्त. आणि इथे बोटिंग पण चालू आहे, लाइटिंग वगैरे केलंय त्या बोटिंग. वारा मस्त येतो इथे छान, म्हणजे तुम्ही जर आलात तर इथे एक संध्याकाळ मस्त स्पेंड होऊ शकतो.
लाईट लागले तर अजून मस्त वाटेल खरं. लाईट नाही येत पण आत्ता लागले. दुसऱ्या दिवशी ब्रेकफास्ट करून कोल्हापूरचा राजवाडा बघायला निघाले.
सुप्रभात मंडळी, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे, Travel with Asmita. आत्ता कोल्हापूरच्या शाहू पॅलेसला मी आलेली आहे. हा जो माझ्या मागे या साईडला दिसतोय तो शाहू पॅलेस, त्यालाच New Palace असंही म्हणतात. इथे तिकीट आहे आणि आत्ता आम्ही तर रिक्षाने आलोय, कारण कोल्हापुरात जिथे आम्ही राहिलोय तिथे पार्किंग आहे. सो मग गाडीला पार्किंग मिळेल नाही मिळेल, इथे मिळतंय पार्किंग, नाही असं नाही, पार्किंग आहे इथे. पण कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या देवळात जर तुम्ही गेलात तर तिथे पार्किंग नाही आहे. त्यामुळे तिथे आम्ही काल गाडी हॉटेलवर ठेवून रिक्षानेच फिरलो आणि आजही आता इथे रिक्षानेच आलोय आम्ही. पण इथे पार्किंग मिळू शकतं तुम्हाला, इथे एवढी गर्दी नाही आहे. सो आता मी बघते, पॅलेस एक्सप्लोअर करते, आतून कसं आहे तो बघते आणि तुम्हालाही दाखवते.
New Palace अठराशे सत्याहत्तर ते चौऱ्याऐंशी या काळात New Palace बांधला गेला. आजच्या महाराजांचे हे अधिकृत निवासस्थान आहे. या महालाच्या काही भागात वस्तू संग्रहालय आहे. या महालात सुद्धा व्हिडिओ शूटिंगला परवानगी नसल्यामुळे मी आतलं काहीही शूट करू शकले नाही.
कोल्हापूरची फेमस मिसळ आहे फडतरे, ती खायला आली आहे. चांगली आहे, मला वाटलेलं तिखट असेल खूप, पण एवढी तिखट नाही आहे, तशी बऱ्यापैकी माइल्ड. तसं सांगितलं पण होतं मी माइल्डच द्या म्हणून, पण छान आहे. एकदा तुम्ही इथे आलात तर ट्राय करू शकता. आणि ते पावाला पेटी पाव असं म्हणतात.
आता तिखट मिसळ खाल्ल्यावर थोडंसं काहीतरी पोटाला जरा थंड गार पाहिजे ना काहीतरी, म्हणून आईस्क्रीम खायला आली राजमंदिरचं. सो आता ते टेस्ट करते, एन्जॉय करते आणि तुम्हाला रिव्ह्यू देते. आता मॅंगो फालुदा मागवलाय, आता तो ट्राय करते. हे तर चांगलं वाटलं मला, राजमंदिर कॉकटेल म्हणून. त्याच्यात मस्त मँगो, स्ट्रॉबेरी आणि चॉकलेट असे तिन्ही फ्लेवर होते. आणि ह्याचं पण मला प्रिपरेशन वेगळं दिसतंय आपल्या नॉर्मल फालुद्यापेक्षा. मँगो फालुदाच आहे, खाली शेवया सब्जा वगैरे दिसतंय याचं, पण थोडं प्रिपरेशन आणि ग्लासची स्टाईल वगैरे वेगळी आहे. आता टेस्ट बघते आणि तुम्हाला रिव्ह्यू देते. हम्म. मस्त आहे, असा सटल मँगोचा फ्लेवर येतोय छान, खूपच मस्त, फ्रेश एकदम, खूप चांगलं आहे. आता हॉटेल सयाजीमध्ये मी आली आणि एक क्विक रूम टूर देते तुम्हाला. ह्या साईडला इथेच पहिले तिथे वॉशरूम आहे, इकडे हा शॉवर एरिया आहे. वॉशरूममध्ये सगळे टॉयलेटरीज दिलेत, शॅम्पू आणि हे ते. मोठा मिरर आहे छान. नंतर हा एक म्हणजे चांगला आहे, एक स्पेशियस आहे रूम तशी मस्त. आठवा मजला आहे. वाव, हा मिरर मस्त आहे. आणि आता इथून व्ह्यू बघा, आता काळोख झालाय. वाव. तर मंडळी, कसा वाटला हा तुम्हाला भाग? आवडला तर नक्की लाईक करा आणि पुढच्या भागात बघूयात बाजीप्रभू देशपांड्यांच्या पराक्रमाचा इतिहास सांगणारा पन्हाळगड.